नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. शहादा नगरपालिकेत अखेर जनता विकास आघाडी विजयी. जनता विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अभिजितदादा पाटील हे विजयी झाले. यांनी विजय संपादन केलेला आहे. शहादा शहरामध्ये अनेक दिवसापासून चर्चा होती की कोण निवडून येईल, मात्र आज निकालाचा दिवस आणि या निकालाच्या दिवशी अखेर शहाद्याच्या जनतेने जनता विकास आघाडीचा नगराध्यक्षपदाचा उमेदवाराला कौल दिल्याचे पाहण्यास मिळाले. पहिल्या फेरीपासून तर शेवटच्या फेरीपर्यंत अतिशय चुरशीची ही निवडणूक पाहण्यास मिळाली. प्रत्येक कार्यकर्त्यांनी घेतलेली मेहनत आपल्या उमेदवारासाठी खूप मोलाची ठरली. यात जनता विकास आघाडीचे नियोजन अखेर यशस्वी झाल्याचे पाहण्यास मिळाले. या निवडणुकीमध्ये 29 नगरसेवकांपैकी 20 नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले आहेत. तसेच 9 नगरसेवक हे जनता विकास आघाडीचे निवडून आल्याचे चित्र होते. संपूर्ण शहरामध्ये जनता विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केल्याचे चित्र आहे. संपूर्णपणे शहादा शहरामध्ये उत्साहपूर्णरित्या या ठिकाणी विजयी उमेदवाराचं स्वागत करण्यात आल्याचे चित्र होते. अखेर निवडणूक ही जनता विकास आघाडीचे उमेदवार अभिजितदादा पाटील हे या निवडणुकीमध्ये विजयी झाले. संपूर्ण कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जल्लोष केल्याचे चित्र आपण पाहत आहात. प्रत्यक्षरित्या आपण या ठिकाणीचे वृत्तांत पाहूया.